Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान गुरुवारी दुपारी अहमदाबादमध्ये कोसळलं. 261 जणांचा बळी घेतलेल्या या भीषण अपघातानं संपूर्ण देश हादरला. या दुर्घटनेनंतर आता बचाव कार्य जवळपास पूर्ण झालंय. मात्र या विनाशकारी घटनेतून एक अत्यंत आश्चर्यकारक बाब समोर आली, ज्याने सर्वांनाच थक्क केलंय. जिथे आगीच्या प्रचंड ज्वाळांनी विमानाचं लोखंडी भाग वितळून टाकले, तिथं पवित्र भगवद्गीता ग्रंथाला साधी झळसुद्धा लागली नाही. या भीषण अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यासह 241 प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागले. संपूर्ण विमान जळून खाक झालं. सर्वत्र केवळ मृतदेह आणि विमानाचे जळलेले तुकडे तुकडे पसरले होते. या भयंकर आगीतून केवळ एकच प्रवासी सुदैवानं वाचलाय. बचाव पथकानं दिलेल्या माहितीनुसार स्फोटानंतर लागलेल्या आगीनं विमान आणि आजूबाजूच्या वस्तूंचं प्रचंड नुकसान झालं. सर्व काही जळून राख झालं. अशा स्थितीत बचाव पथकाला ढिगाऱ्याखाली एक भगवद्गीता ग्रंथ सापडलाय. अहमदाबादहून लंडनला प्रवास करणारा एखादा प्रवासी हा पवित्र ग्रंथ आपल्यासोबत घेऊन जात असावा. जिथे धातूच्या सर्व वस्तू जळून राख झाल्या होत्या, तिथं भगवद्गीता मात्र पूर्णपणे सुरक्षित आणि वाचण्यायोग्य स्थितीत आढळून आली. उपस्थित लोक या घटनेकडे एक मोठा चमत्कार म्हणून पाहत आहेत. सोशल मीडियावर भगवद्गीतेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये एक व्यक्ती आघातस्थळावर जळालेल्या ढिगाऱ्यातून भगवद्गीतेचे पाने दाखवताना दिसतोय. विमानाचे जळालेले आणि तुटलेले भाग, राख आणि मातीच्या ढिगाऱ्यातून भगवद्गीता ग्रंथ सुरक्षित सापडणं चमत्कारिक आणि लोकांच्या श्रद्धा व आस्थेचं प्रतीक बनलंय. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर लोक भावना व्यक्त करत असून अनेकांनी याला अविश्वसनीय आणि ईश्वरी संकेत म्हटलंय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.